नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सोलापूर येथे आज दोनशे सत्तर कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले गेलेत. तसेच गोल्टा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला तीनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.